पोळानंतर लगेचच येणारा खानदेशातील महत्त्वाचा सण भालदेव. श्रीमती निलिमा नितीनकुमार माळी, पदवीधर शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळा, पडासी केंद्र, बनोटी, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपल्या भारतीय परंपरेनुसार महाराष्ट्र ही विविध संतांची भूमी, त्याचप्रमाणे विविध सण उत्सवांची भूमी मानली जाते. या विविध सणांमध्ये खानदेशात प्रसिद्ध असणारा भालदेव हा सण देखील अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. खानदेशामध्ये प्रसिद्ध असलेले विविध भागात मोठ्या उत्साहाने भालदेव हा सण सर्व आप्तेष्ट कुटुंबियांसोबत साजरा केला जातो. पोळा सणानंतर येत्या पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी किंवा नवव्या दिवशी हा सण मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. या काळात आपल्या घरातील दूध, दही, भाजी किंवा इतर वस्तू कुणालाही आदान प्रदान केल्या जात नाहीत. या काळात आपल्या घरातील गाई म्हशींची दूध एकत्रित करून मोठ्या प्रमाणात दही मुरविण्यात येते, जेणेकरून आपण आपल्या कुटुंबाने मानलेल्या त्या दिवशी सर्व आप्तेष्टांना मनसोक्त खाता येईल अशी व्यवस्था असते. या आपण ठरवलेल्या पाचव्या, सातव्या किंवा नवव्या दिवसापर्यंत घरातील केरकचरा एका बाजूला लावून त्याच्यासोबत एक शेणाचा दिवा केला जातो. त्यात साजूक तूप घालून हळदी कुंकूने नेहमी पूजा केली जाते. दररोज एकत्रित होणाऱ्या घरातील सर्व कचरा त्याच बाजूला लावला जातो, बाहेर फेकला जात नाही. भालदेव सारखाच घरात ढोरक्या पोरक्या नावाच्या दोन शेणाच्या मूर्त्या बनवल्या जातात. त्यांना देखील त्याच कोपऱ्यात व्यवस्थित बसवून त्यांच्यासोबत ठरवलेल्या दिवशी कणकेचे दिवे लावून आरत्या लावल्या जातात आणि आपण ठरवलेल्या पाचव्या, सातव्या किंवा नवव्या दिवशी पुरणपोळीचे मिश्रण जेवण नैवेद्य म्हणून करतात. या प्रसंगी ठरलेल्या दिवशी नऊ पुऱ्या, नऊ सांजुऱ्या, नऊ करंजी, नऊ पांढरे खडे, नऊ रुचकींचे पाने, नऊ लवाडीच्या फांद्या तशाच प्रकारे व्यवस्थित रचून हळदी कुंकू आणि पूजा केली जाते आणि मनोभावे भालदेव ढोरक्या पोरक्या यांचे पूजन करून मनोभावे पूजा केली जाते. या कालावधीत सर्व जमा झालेला कचरा हा एका बाजूला लावलेला असतो आणि आपला पूजाविधी झाल्यानंतर त्या दिवशी या भालदेव सणासाठी आपल्या आप्तेष्ट मंडळी, आपले नातेवाईकांना एकत्रित बोलावून मिष्टान्नाचा जेवणाचा आनंद तसेच गल्लीमध्ये आपण मुरलेल्या दह्याचा वाटीवाटीने सगळ्यांकडे वाटला जातो. अशा प्रकारे भालदेव हा सण अत्यंत उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात खानदेशात साजरा केला जातो. या सणाची नवीन पिढीला माहिती व्हावी या उद्देशाने सदर लेखिकेने लिहिलेला आहे. या लेखाच्या लेखिका मराठी विषयाच्या अभ्यासक असून सध्या मानसशास्त्र या विषयात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात पीएच डी करीत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.